शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या संत तुकाराम महाराजांच्या अमृत उक्तीनुसार हळदीचं बीसुद्धा आपल्याला एक शुद्ध चांगलं बी आपल्याला घ्यायचं आहे आणि मग त्या बियाची लागवड करायची. त्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी चांगले बेणेमळा सांभाळलेले आहेत अशा शेतकऱ्यांकडनं हे जातीवंत चांगले बियाणं घेणंसुद्धा गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी स्वतःचाच बेणेमळा उभा करणे हे कधीही फायद्याचं ठरतं. स्वतःचा बेणेमळा असेल तर आपल्याला त्यानुसार चांगल्या क्वालिटीचे चांगल्या दर्जाचे बियाणं मिळण्याची गॅरंटी राहते आणि त्यानुसार आपलं पुढचं उत्पादनसुद्धा जास्तीत जास्त चांगलं घेण्यासाठी फायद्याचं ठरतं. शेतकऱ्यांनी स्वतःचा छोटासा का होईना बेणेमळा करणं आवश्यक आहे. आपल्याकडे काही संशोधन केंद्र, त्या संशोधन केंद्रातून सुद्धा आपल्याला हे बेणे आणून शुद्ध व्हरायटी वापरणे आणि ती दरवर्षी वाढवत जाणे आणि त्यानुसार त्याची क्वालिटी मेंटेन करणे हे अत्यंत गरजेचं आहे. जसं आपण संत तुकाराम महाराजांच्या उक्तीबद्दल बोलतो तसंच त्या म्हणण्याचा उद्देशच तो आहे, जेव्हा शुद्ध बीज असतं तेव्हाच एकरी उत्पादन वाढतं आणि हळदीसारख्या पिकाचं गडद पिवळा रंग आणि कर्क्युमिन हा जो महत्त्वाचा घटक आहे त्याची टक्केवारी हे दोन टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे कमीत कमी चार ते सहा टक्क्याच्या दरम्यान जर असेल, याचे औषधी गुणधर्म आणि त्याचा पिळ गडद पिवळा रंग तयार होतो आणि ह्याची मार्केटमध्ये मागणी वाढत जाते. जगामध्ये भारत ऐंशी टक्के हळदीचं उत्पादन करतो, म्हणजे आपल्या भारतीय शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी संधी आहे. ही सुवर्ण संधीच म्हणायला हरकत नाही. म्हणून तर आपण याला म्हणतो चोवीस कॅरेट सोन्याचं पीक. शेतकरी मित्रांनो, चोवीस कॅरेट सोन्याचं पिकाचं उत्पादन आपल्याला पन्नास टनापर्यंत न्यायचं असेल तर शुद्ध बीजच वापरलं पाहिजे. आणि हे जेव्हा आपण बी आणतो त्या बियाचं प्रक्रिया करण्याची जी पद्धत आहे त्याबद्दल सुद्धा आपण समजून घेऊया. प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. प्रक्रिया ही पद्धत अशी आहे की जी पारंपरिक पद्धतीप्रमाणे आडी लावण्याची पद्धत म्हटली जाते. महाराष्ट्रामध्ये बरेच शेतकरी आडी लावायची पद्धत पूर्वी करत होते आणि आता ही पद्धत थोडीफार मागं पडलेली आहे. ही आडी लावायची पद्धत काय आहे बघा. जेव्हा आपण मातृकंद सगळे गोळा करतो, ह्या मातृकंदाला बीज प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे. पहिली बीज प्रक्रिया करायची ते मिठाच्या पाण्याची. शंभर लिटर पाण्यामध्ये साधारण वीस किलोपर्यंत मीठ, खडा मीठ घालायचं आणि ह्या द्रावणामध्ये हे जे बियाणं आपण गोळा केलेलं आहे हे कंद सगळे त्या पाण्यामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट बुडवून ठेवायचे, बाहेर काढायचे. त्याच्यानंतर दुसरी प्रक्रिया करायची, ते शंभर लिटर पाण्यामध्ये तीन ते चार किलो कळीचा चुना, दा शंभर ग्रॅम बाविस्टीन अथवा मॅन्कोझेप शंभर ग्रॅम हे दोन्हीपैकी कुठलं तरी एक बुरशीनाशक याच्यामध्ये मिसळायचं आणि हे सदर जे द्रावण तयार होतं ह्या द्रावणामध्ये पहिल्यांदा ट्रीटमेंट केले, मिठाच्या पाण्यामध्ये ट्रीटमेंट केलेले जे कंद आहेत ते पुन्हा ह्या चुन्याच्या आणि बुरशीनाशकाच्या द्रावणामध्ये दहा ते पंधरा मिनिट बुडवून ठेवून बाहेर काढणं आणि त्यांना सावलीमध्ये वाळवणं किंवा हडकवणं. त्याच्यानंतर ज्या खो जिथं आपल्याला बियाणं ठेवायचं आहे ती अशी एक बंदिस्त खोली पाहिजे, ज्या खोलीला कमीत कमी खिडक्या किंवा एखादी खिडकी असलेली उत्तम. खोलीचं छेद पत्र्याचं असेल तर सगळ्यात उत्तम, किंवा खोलीच पत्र्याची असेल ही सुद्धा अत्यंत महत्त्वाचं, कारण की खोली ही बंदिस्त असावी, अंधारी असावी, हवा खेळती नसावी, हे महत्त्वाचं आहे. आणि खोलीची शुद्धीकरण म्हणजे स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून बियाणांवरती कोणत्या प्रकारचे जैविक, रासायनिक किंवा कुठल्या प्रकारचे जीवजंतू जीवाणूंचा त्याच्यावर अटॅक होणार नाही आणि बी खराब होणार नाही. त्यामुळे रूमची सुद्धा, त्या खोलीची सुद्धा शुद्धीकरण करणं गरजेचं आहे. शुद्धीकरण कशी करायची? ती खोली शक्यतो छोटी असावी. सर्वप्रथम ऊद घालून भरपूर धूर करायचा आणि निर्जंतुकीकरण करून घ्यायचं. जमिनीवरती शंभर लिटर पाण्यामध्ये वीस किलो खडा मीठ घालून सडा मारायचा, म्हणजे त्याच्याने निर्जंतुकीकरण होतं. आणि खाली पोती अंथरायच्या. पोतीसुद्धा मिठाच्या पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा ते एक तास भिजवू ठेवायच्या. पोती सगळ्या मिठाच्या पाण्यातल्या सगळ्या पोती जमिनीवरती अंथरायच्या आणि जे आपण प्रक्रिया केलेले जे बी आहेत त्यांचा ढीग लावून ठेवायचा आणि ढिगावरती पुन्हा पोती झाकायच्या. पोतीसुद्धा मिठाच्या पाण्यामध्ये कमीत कमी अर्धा ते एक तास बुडवलेले असले पाहिजेत. अशा बुडवलेल्या पोती त्या ढिगाऱ्यावरती घालायच्या आणि त्याच्यावरती कडुलिंबाचा पालाचा एक थर द्यायचा आणि खोली पूर्णपणे बंद करून टाकायची. कमीत कमी तीस ते चाळीस दिवस ही खोली बंद ठेवणं गरजेचं आहे, अजिबात उघडायची नाही. आणि खोलीमध्ये ऊब निर्माण होणं गरजेचं आहे. एक तर त्या खोलीत सूर्यप्रकाश नको आणि कोणत्याही प्रकारची खेळती हवा नसावी. एक ऊब निर्माण झाली तर कंदाला कोंब लवकर फुगण्यासाठी आणि कंदातून कोंब लवकर बाहेर येण्यासाठी, अंकुरण होण्यासाठी फायद्याचं ठरतं. अशा पद्धतीने आडी लावायची ही शास्त्रोक्त पद्धत हळदीच्या शेतकऱ्यांनी अवलंबली तर आपल्याला चांगल्या क्वालिटीचे बी आपल्याला उपलब्ध होतं. चांगल्या क्वालिटीचं बी म्हणजे कसं, जेव्हा आपण तीस ते चाळीस दिवसानंतर जेव्हा ती खोली उघडतो, ज्या बियांचं अंकुरण झालंय तेच बी आपण लागवडीला वापरणार आणि ज्या बियांचं अंकुरण झालेलं नाही किंवा अर्धवट आहेत किंवा ज्या बियांबद्दल आपल्याला शंका आहे, खराब आहेत आणि ते सा त्याची उत्पत्ती होणार नाही वाटतंय, असे सगळे बियाणं बाजूला करायचे आणि शुद्ध चांगली बियाणेच आपल्याला लागवडीला घ्यायची. अशा पद्धतीने बीज प्रक्रिया ही कमीत कमी तीस ते चाळीस दिवस आधी करून खोलीत ठेवून मग नंतर आपल्याला लागवडीला घ्यायचं. लागवडीचा योग्य जो कालावधी आहे तो म्हणजे अक्षय तृतीया. साधारण हा एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा सण येतो. अक्षय तृतीया ह्या कालावधीत जर आपण बियाणं लावलं, लावण्यास सुरुवात केली तर तिथपासून ते पंधरा जूनपर्यंत आपल्याला हळदीचं लागवड करायला योग्य कालावधी आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, हळद लागवड करायची आहे तर बीज प्रक्रिया सगळ्यात महत्त्वाची. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ह्या संत तुकाराम महाराजांच्या अमृत उक्तीत लक्षात ठेवा आणि चांगलं बियाणं ह्या वर्षी लावा. एकरी पन्नास टनापर्यंत आपल्याला उत्पादनाचं उद्दिष्ट गाठायचं आहे. शेतकरी मित्रांनो, लागवडीच्या संदर्भामध्ये किंवा बीज प्रक्रियेच्या संदर्भामध्ये आपल्या काही अडचणी, प्रश्न असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या या माझ्या मोबाईल नंबरला संपर्क करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका, आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर समाधानकारक दिलं जाईल. Kothari Irrigationच्या या चोवीस कॅरेट सोन्याचं पीक म्हणजे हळद हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच या संदर्भात नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब आत्ताच करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.